नमस्कार. आज आपण एका महत्त्वाच्या आणि थोड्या गुंतागुंतीच्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
हो, विषय आहे महाराष्ट्रातील देवस्थान इनाम जमिनी.
बरोबर. आणि विशेषतः या जमिनी विकता येतात का, त्यांचं हस्तांतरण कसं होतं, याचे नियम काय आहेत, यावर आपण लक्ष देणार आहोत.
आपल्याकडे यासाठी मालमत्ता हस्तांतरण कायदा 1882 आणि महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966 यांसारखे कायदेशीर संदर्भ आहेत.
आणि एक प्रत्यक्ष केस स्टडी पण आहे, नाही का?
हो, विजय सरपोतदार यांच्या प्रकरणाची नोंद आहे आपल्याकडे.
तर मग आपला आजचा उद्देश अगदी स्पष्ट आहे. या जमिनींशी संबंधित जे काही महत्वाचे, कदाचित किचकट वाटणारे नियम आहेत, ते सोप्या भाषेत समजून घेणं.
अगदी.
सुरुवात त्या उदाहरणानेच करूया. विजय सरपोतदार म्हणून एक व्यक्ती होते. त्यांनी एका देवस्थानाची इनाम जमीन, जी वर्ग 3ची होती, तिथल्या पुजाऱ्याकडून विकत घ्यायचा प्रयत्न केला.
हां.
पुढे काय झालं? त्यांनी रीतसर खरेदी खत केलं, तलाठी नोंदणी करायला गेले.
पण मंडल अधिकाऱ्यांनी त्यांना थांबवलं.
बरोबर. का थांबवलं?
कारण त्या कागदपत्रांमध्ये जी आवश्यक परवानगी लागते देवस्थान जमीन विकायला, ती नव्हती.
ती नव्हती.
आणि गंमत म्हणजे तलाठीसुद्धा थोडे गोंधळले होते, कारण त्यांनाही या नियमांची पुरेशी कल्पना नव्हती.
असं का झालं असेल?
हे समजून घेण्यासाठी आपल्याला आधी देवस्थान इनाम म्हणजे काय हे नीट बघावं लागेल.
सांगा ना.
सोप्या भाषेत सांगायचं तर पूर्वीचे राजे महाराजे किंवा शासक यांनी मंदिरे, मस्जिदी किंवा इतर धार्मिक संस्थांना त्यांच्या खर्चासाठी, म्हणजे पूजा, दिवाबत्ती, उत्सव वगैरेसाठी काही जमिनी बक्षीस म्हणून दिल्या होत्या.
अच्छा.
आणि महत्त्वाचं म्हणजे या जमिनी हस्तांतरित करू नयेत, म्हणजे विकू नयेत किंवा गहाण ठेवू नयेत, असा त्यावेळी नियम घालण्यात आला होता. कायमस्वरूपी मनाई होती.
म्हणजे मूळ उद्देश हा त्या धार्मिक कार्याला अखंडितपणे आधार देणं हा होता.
अगदी बरोबर.
मग यात काही प्रकार वगैरे आहेत का? ही सगळ्या देवस्थान जमिनीसारख्याच?
नाही, मुख्यत्वे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे खाजगी देवस्थानं, यांची नोंद सरकारी महसूल दप्तरात नसते.
ओके.
आणि दुसरे म्हणजे सरकारी देवस्थानं, यांची नोंदणी असते गाव नमुना 3मध्ये आणि अजून एका महत्त्वाच्या रजिस्टरमध्ये, ॲलिनेशन रजिस्टर.
ॲलिनेशन रजिस्टर हे काय आहे?
हे म्हणजे एक सरकारी नोंदवही आहे, जिथे अशा इनाम दिलेल्या किंवा हस्तांतरणावर निर्बंध असलेल्या जमिनींची तपशीलवार नोंद ठेवली जाते. महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम 1966च्या कलम 75 नुसार हे तपासता येतं.
आणि विजय सरपोतदार यांच्या केसमधली जमीन?
ती याच दुसऱ्या प्रकारची होती, वर्ग 3ची इनाम जमीन.
बरं. आता या जमिनींच्या सातबारा उतार्याबद्दल काहीतरी विशेष काळजी घ्यावी लागते असं ऐकलंय.
हो, ही खूपच महत्त्वाची गोष्ट आहे. सातबाराच्या कब्जेदार सदरात, म्हणजे मालकीच्या रकान्यात नेहमी देवाचं किंवा त्या देवस्थान संस्थेचंच नाव असायला हवं.
पुजाऱ्याचं नाही?
नाही, पुजारी किंवा व्यवस्थापक यांचं नाव इतर हक्कात नोंदवलं पाहिजे.
पूर्वी कधीकधी कब्जेदार सदरात देवाच्या नावाखाली पुजाऱ्याचं नाव असायचं, पण त्यामुळे पुढं मालकी हक्कावरून खूप वाद निर्माण झाले.
अच्छा, म्हणजे हे स्पष्टीकरण गरजेचे आहे की जमीन देवाची आहे, पुजारी फक्त वहिवाटदार किंवा व्यवस्थापक आहे.
अगदी. यामुळे भविष्यातले वाद टाळता येतात.
तर मग आता मुख्य प्रश्न, या जमिनी विकता येतात की नाहीत?
सामान्य नियम तर अगदी स्पष्ट आहे. देवस्थान इनाम जमिनीचं हस्तांतरण, विक्री किंवा वाटप करता येत नाही.
म्हणजे कायद्याने बंदी आहे.
हो, आणि जर कुणी हे नियम डावलून म्हणजे बेकायदेशीरपणे विक्री केलीच, तर सरकारला अधिकार आहे ती जमीन ताब्यात घेण्याचा आणि पुन्हा त्या देवस्थानला परत देण्याचा.
असं काही होत असेल तर तलाठ्याने काय करायचं?
तलाठ्याने असा प्रकार तात्काळ तहसीलदारांच्या निदर्शनास आणून द्यायला हवा.
पण मग विजय सरपोतदार यांच्या केसमध्ये खरेदीखत झालंच होतं, मग काही अपवाद आहेत का या नियमाला?
हो, एक अपवाद आहे, पण तो अत्यंत मर्यादित परिस्थितीतच लागू होतो.
असं.
जर देवस्थानच्या खऱ्या हितासाठी किंवा काही कायदेशीर गरजेपोटी विक्री करणं अगदीच अनिवार्य असेल तर ते शक्य आहे.
पण
पण त्यासाठी दुहेरी परवानगीची गरज असते. एक, शासनाची पूर्वपरवानगी लागते आणि दोन, धर्मादाय आयुक्तांची मान्यता पण लागते.
म्हणजे दोन्ही परवानग्या हव्यात.
हो, दोन्ही, शासनाची आणि धर्मादाय आयुक्तांची. या दोन्ही परवानग्या असल्याशिवाय व्यवहार कायदेशीर होऊच शकत नाही. विजय सरपोतदार यांच्या प्रकरणात नेमक्या याच परवानग्या नव्हत्या.
अच्छा, म्हणून मंडल अधिकाऱ्यांनी ते थांबवलं. ही दुहेरी परवानगीची अट देवस्थानचं हित जपण्यासाठीच आहे, नाही का?
अगदी बरोबर. देवस्थानच्या मालमत्तेचं संरक्षण व्हावं हाच उद्देश आहे.
हे नियम तर खूपच कडक आहेत. आता दुसरा एक प्रश्न, या जमिनींवर कुळ असू शकतं का? म्हणजे कोणी दुसरी व्यक्ती वर्षानुवर्ष ती जमीन कसत असेल तर?
हो, कुळ असू शकतं, म्हणजे कुळाचं नाव सातबारावर असू शकतं, पण इथेही एक कायदेशीर मुद्दा आहे.
काय?
सामान्यतः कुळ कायद्यानुसार म्हणजे कलम 32 ग नुसार कुळाला ती जमीन विकत घेण्याचा हक्क मिळतो.
पण इथे
पण देवस्थान जमिनींच्या बाबतीत, विशेषतः जर त्या देवस्थान ट्रस्टने कुळ कायद्याच्या कलम 88 अंतर्गत सूट मिळवली असेल, तर कुळाला तो खरेदीचा हक्क मिळत नाही.
म्हणजे ते जमीन विकत घेऊ शकत नाहीत?
सहसा नाही. त्यांचे वहिवाटीचे हक्क वंशपरंपरागत चालू राहू शकतात, पण ते ती जमीन विकू शकत नाहीत किंवा गहाण ठेवू शकत नाहीत.
बरं, आणि वारसा हक्काचं काय? म्हणजे पुजाराच्या मुलाला किंवा मुलीला आपोआप हक्क मिळतो का?
नाही. इथे वारसा हक्क आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे म्हणजे जन्माने नाही मिळत. तो मिळतो प्रत्यक्ष पूजा करण्याच्या कर्तव्यामुळे. याला पदामुळे मिळणारा उत्तराधिकार असं म्हणतात.
म्हणजे जो पूजा करेल त्याला वहिवाटीचा हक्क?
हो, आणि जर एकापेक्षा जास्त वारस असतील तर त्यांच्यात वहिवाटीसाठी आणि पूजेसाठी पाळी पद्धत ठरवून दिली जाऊ शकते, कधीकधी न्यायालयाच्या आदेशाने.
आणि समजा एखादा पुजारी अविवाहित असेल किंवा निसंतान असेल तर?
तर तो पुजारी त्याच्या हयातीत मृत्यूच्या आधी त्याचा योग्य शिष्य निवडून त्याला उत्तराधिकार देऊ शकतो.
पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वारसांमध्ये जमिनीची वाटणी होत नाही.
नाही. जमिनीचे तुकडे पाडून वाटप होत नाही किंवा एका कुटुंबाकडून दुसऱ्या कुटुंबाकडे जमीन हस्तांतरित होत नाही. कारण या जमिनींना मालमत्ता कमी आणि एक प्रकारचं महसूल अनुदान जास्त मानलं जातं. अर्थात मूळ सनदेत किंवा इनामाच्या दस्तऐवजात जर स्पष्टपणे जमीन दिल्याचा उल्लेख असेल तर गोष्ट वेगळी.
म्हणजे सगळं सार काढायचं झालं तर देवस्थान इनाम वर्ग 3ची जमीन विकायची किंवा हस्तांतरित करायची असेल तर शासनाची आणि धर्मादाय आयुक्तांची परवानगी अत्यावश्यक आहे. त्याशिवाय केलेला व्यवहार कायदेशीर नाही.
अगदी बरोबर.
विजय सरपोतदार यांच्या उदाहरणावरून हेच स्पष्ट होतं की केवळ पुजारी किंवा व्यवस्थापकाच्या संमतीने किंवा नुसतं खरेदी खत करून हा व्यवहार पूर्ण होत नाही. या नियमांकडे दुर्लक्ष करणं महागात पडू शकतं.
नक्कीच. आणि श्रोत्यांसाठी जाता जाता एक विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
कोणता?
ज्या ऐतिहासिक उद्देशाने या जमिनी दिल्या गेल्या, म्हणजे धार्मिक संस्थांना आर्थिक आधार मिळावा, तो उद्देश आणि आजच्या काळात जमिनीची वाढती गरज आणि प्रचंड वाढलेल्या किमती या पार्श्वभूमीवर सध्याचे जे नियम आहेत ते त्या मूळ उद्देशाचं रक्षण करण्यात आणि वर्तमानातील गरजांचा समतोल साधण्यात कितपत यशस्वी ठरत आहेत?
हा विचार करण्यासारखा प्रश्न आहे.
आणि या नियमांचा जर काटेकोरपणे पालन झालं नाही तर त्याचे केवळ कायदेशीरच नाही तर सामाजिक आणि त्या देवस्थानच्या मूळ कार्यावर काय दूरगामी परिणाम होऊ शकतील याचाही विचार करायला हवा.